पहा मुलांनो, आज आपण अन्न घटक या पाठातील एक प्रयोग करून पाहणार आहोत. त्यासाठी आपण काही साहित्य घेतलेलं आहे. आपल्याकडे आहे टिंक्चर आयोडीन आणि आयोडीन टाकण्यासाठी आपण ड्रॉपर आणलेला आहे आणि आपल्याकडे आहे बटाटा. तर हा बटाटा आपण काय केला आहे, कापून घेतलेला आहे. तर आपल्याला काय करायचंय बघा, बटाट्याच्या ह्या फोडीवर ड्रॉपरच्या साहाय्याने आयोडीनचे आपण चार पाच थेंब टाकून पाहणार आहोत. पहा, त्याच्या फोडीवर आपण आयोडीन टाकल्यानंतर काय दिसतंय तुम्हाला?
बटाटा काळं झालेला आहे.
बटाट्याचा रंग बदललेला आहे. कसा झालाय तो?
निळा काळसर निळा.
काळसर निळा. तर या प्रयोगातून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की आपल्याला माहित आहे की पिष्ट या पदार्थाचा आयोडीनशी संपर्क आला की त्या पिष्टाचा रंग काळसर निळा होतो. याचाच अर्थ काय की बटाट्याच्या फोडीमध्ये किंवा बटाट्यामध्ये काय आहे? पिष्ट आहे.
पिष्ट आहे.
तर ज्या पदार्थामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पिष्ट असतं त्या पदार्थांना पिष्टमय पदार्थ असे म्हणतात, किंवा ज्या पदार्थापासून आपल्याला पीठ बनवता येतं त्या पदार्थांना सुद्धा पिष्टमय पदार्थ म्हणतो. आपल्या दररोजच्या जेवणामध्ये कोणकोणत्या पदार्थाचं पीठ वापरतो आपण सांगा?
ज्वारी, बाजरी, गहू.
गहू, तांदूळ, तांदळाचं सुद्धा पीठ बनवतात, त्याच्या सुद्धा काही काही भागामध्ये भाकरी बनवतात.
भाकर करतात.
आपल्याकडे ज्वारी, बाजरी, गहू यांचं पीठ बनवतात. तर हे पिष्टमय पदार्थ आपल्या आहारामध्ये प्रामुख्याने जास्त प्रमाणात आढळतात आणि या पिष्टमय पदार्थामुळे काय होतं, आपल्या शरीराला ऊर्जा मिळते. काय मिळतं?
ऊर्जा.
पिष्टमय पदार्थापासून मिळालेली ऊर्जा आपल्याला वेगवेगळ्या कामांसाठी आपण वापरतो आणि आपलं शरीर योग्य त्या प्रमाणात गरम ठेवण्यासाठी ही ऊर्जा आपण वापरतो किंवा ही ऊर्जा आपल्या शरीर योग्य तेवढं गरम ठेवण्यासाठी उपयोगी पडते. तर तुमच्या लक्षात आलं का की बटाट्याच्या फोडीचा रंग काळसर निळा का झाला? ते कशामुळे झाला सांगा? बटाट्यामध्ये पिष्ट आहे आणि पिष्टाचा आयोडीनशी संपर्क आला की पिष्टाचा रंग काळसर निळा होतो.
निळा होतो.